नमस्कार. तर आज 2-3 दिवस पाऊस असल्यामुळं नदीला खूप पाणी आले होते. देवळात गेले तेव्हा नदीला बघितलं तर खूप पाणी आले होते. तर आज सगळ्यांच्या फरमाईनुसार आज सकाळी नाश्त्याला वडापावचा बेत होता. तर सकाळी सगळ्यांना गरम गरम वडेपाव करून दिले. आमच्या इथं 2-3 दिवस सारखा पाऊस असल्यामुळं वरती धरणातून पाणी सोडले तर खूप नदीला पाणी आले होते. त्याच्यामुळं पावसामुळं कुठं बाहेर पडायची इच्छाच नव्हती. तरी पण मग आज असं ठरवलं होतं, खूप दिवस झाले आज गणपती बुक करायला जायचं होतं. तर मग आज सकाळी सगळ्यांच्या फरमाईशीनुसार सगळ्यांना गरम गरम वडापाव करून दिले आणि मग गणपती बघायला गणपतीच्या कार्यशाळेत म्हणजे आहे 2-3 ठिकाणी, तिथं मूर्त्या तयार केल्या जातात, तर तिथं गेलो.
आहे का बघ ना छोटे.
सुरुवातीला बघितलं तर खूप मोठ्या मोठ्या मूर्त्या होत्या, ज्या मंडळात बसवतात त्या मूर्त्या होत्या.
छोटे नाही आहे हे, सगळे मोठे आहेत.
त्याच्या शेजारी मग आम्ही या छोट्या मूर्त्या बघायला गेलो. तर पावसामुळं सगळ्या मूर्त्यांना प्लॅस्टिकचे कागद घालून ठेवले होते, कारण कंटिन्यू पाऊस असल्यामुळं पर्यायच नव्हता, कारण मूर्त्या पण खराब होतात तशा. तर आम्ही गेलो तर सगळ्या मूर्त्यांना का प्लास्टिकचे कागद घातलेले होते. तर सगळ्यांच्या आवडीचा सण म्हणजे गणेश चतुर्थी. आपण कोणत्याही कार्यात पहिला सुरुवातीचा मान आपल्याला गणपतीला देतो. कोणतीही शुभकार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपतीचीच पूजा करतो आणि सगळ्यांच्या आवडीचा सण आहे हा गणेश चतुर्थी. तर प्रत्येकाकडं वेगवेगळ्या पद्धतीने गणपती बसवतात. कोणाचा 1.5 दिवसाचा, कोणाचा 5 दिवसाचा, 7 दिवसाचा, तर कोणाचा अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती असतात. तर खूप सुंदर अशा गणपतीच्या मूर्ती होत्या. ह्या मंडळांसाठी मोठ्या मूर्त्या होत्या. तर आम्ही छोट्या मूर्त्या बघायला गेलो. खूप छान असे मूर्त्या बघून मन इतकं प्रसन्न वाटत होते. कोणत्याही मूर्तीला असं म्हणताच येणार नाही की ही मूर्ती असं आहे, म्हणजे छोटी असो मोठी असो मूर्ती मनात भरणाऱ्या गणपतीच्या मूर्त्या होत्या.
हो.
खूप छान वाटले. त्यांचे डोळे खूप सुंदर पद्धतीने काढले होते. मला एक मोठी मूर्ती आवडली, तिचे डोळे खूप सुंदर होते आणि ती शंकराच्या रूपात होती मूर्ती. तर आपल्याला घरात बसवण्यासाठी छोटी मूर्ती लागते, तर मग आम्ही छोट्या मूर्त्या बघत होतो. त्याच्या शेजारीच आम्ही दुसरीकडे छोट्या मूर्त्या बघायला गेलो. बघून घरी आलो तर त्यातली आम्हाला एक पसंत पडली, पण परत दुसऱ्या दिवशी जायचं होतं म्हणून आम्ही काय ते बुक नाही केली मूर्ती. तर घरी येऊन सगळ्या संध्याकाळ झाली होती, मूर्ती बघता बघताच खूप दिवस गेला. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर स्वयंपाक केला, मस्त अशा गरम गरम चपात्या आणि भिजवलेल्या घेवड्याची उसळीची भाजी केली. आणि आज सगळ्यांना खरडा खायचा होता मिरचीचा, म्हणून मग आज मिरचीचा खरडा केला. तर चपात्या झाल्यानंतर त्याच तव्यात मी मिरच्या भाजायला टाकल्या. मिरच्या तेल नाही टाकायचं, आधी सगळं मिरच्याच भाजून घ्यायच्या. थोड्याशा भाजल्या की मग त्यात लसूण टाकून घेतला. लसूण पण भाजून घ्यायचा चांगल्या बारीक गॅसवर, मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या. तेल जर टाकलं अगोदर तर त्या मिरच्या अशा चेंबटल्या जातात, म्हणजे त्यानंतर आपण त्याचं तांब्यानी किंवा ज्यानी आपण ते तव्यात वाटू तेव्हा त्या वाटल्या जात नाही. म्हणून आधी चांगल्या लसूण आणि मिरच्या बिनतेलाच्याच भाजून घ्यायच्या. त्याच्यानंतर थोडंसं मी चवीनुसार मीठ टाकलं परत त्या मिठात भाजल्या, जेणेकरून लसणाला आणि मिरचीला ते मीठ लागलं गेलं पाहिजे. आणि चांगल्या असा परत एकदा त्या मिठात भाजून घेतल्या खरपूस आणि थोड्या भाजत आल्या की मग मी तांब्यानी त्याला तव्यावरच वाटून घेतले. त्याच्या आधी थोडंसं तेल टाकले. तेलामुळं थोडासा तिखट मिरचीला जरा झणझणीतपणा पण येतो आणि तेलामुळं व्यवस्थित म्हणजे छान लागते मिरची, खमंग लागते. त्याच्यानंतर मी तांब्यानीच तव्यावरच मिरच्या अशा वाटून घेतल्या. तर असा हा आजचा मेनू. तर लसणाची आणि मिरचीचा खरडा तयार झाला. तर कसा वाटला व्हिडिओ? लाईक, सबस्क्रायबर आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हा सर्वांचे धन्यवाद.